उपराजधानी असलेल्या नागपूर शहराने मागच्या वर्षी सुंदर शहर म्हणून पहिला नंबर पटकावला. तेवढेच नाही तर देश विदेशात सुद्धा G20च्या आयोजनातील झगमगाटामुळे नागपूर शहर हे प्रसिद्धी झोतात येऊन आकर्षणाचे केंद्र बनले. यावेळी या शहराची दुसरी बाजू कधीही जगासमोर येऊ दिली गेली नाही. ती म्हणजे या शहरातील काही भाग आणि झोपडपट्ट्या, ज्या संख्येने खूप जास्त आहेत, ज्यांची अवस्था सुद्धा तितकीच दयनीय आहे. येथे राहणारे लोक जणू वाळीत टाकलेलेच असा त्यांच्यासोबत व्यवहार होतो. याच काही झोपडपट्ट्यांपैकीच एक म्हणजे सिद्धेश्वर झोपडपट्टी. ही गोंड वस्ती आहे. 200 घरातील 2000हून जास्त लोक राहतात. 40 वर्ष लोटूनही अद्याप या झोपडपट्टीत प्राथमिक सुविधाच नाही. रस्ते नाहीत, वीज नाही, पाण्याची सोय म्हणाल तर 2 हँडपंप आहेत, त्यातील एक नादुरुस्तच आहे. शौचालय आहे पण त्यातही घाणीचे साम्राज्य, त्यामुळे यांचा वापर कमीच. उघड्यावर जाण्यालाच इथले लोक प्राधान्य देतात. सांडपाण्याची सोय नाही, त्यामुळे गटार सदैव वाहत असतात. या झोपडपट्टीत स्वच्छतेचा प्रचंड अभाव बघायला मिळतो. रस्ते नाहीत, पायवाटा आहेत, ज्या पावसाळ्यात चिखलाने तुडुंब भरून जातात. आंघोळ उघड्यावरच करतात, त्यामुळे हे पाणीही त्यात भर घालणारेच असते. गटार नसल्याने पावसाळ्यात झोपडी भोवताल मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहते. हे पावसाचे पाणी अक्षरशः घरात शिरते, त्यामुळे प्रचंड नुकसान होत असते. रात्र रात्र त्यांना बसून काढावी लागते. साचलेल्या पाण्यामुळे व गंदगीमुळे मग किडे डासांचे प्रमाण वाढून मलेरिया, डेंग्यूसारख्या गंभीर आजाराची भीती असते. शिवाय साप बेडूक या दिवसात सहज बघायला मिळतात, त्यामुळे याची भीती ती वेगळीच. तरीही नाईलाजाने अशाच वातावरणात या लोकांना राहावं लागतं. या वस्तीत प्रामुख्याने आदिवासी गोंड समाज बघायला मिळतो. या वस्तीत मध्य प्रदेश, भोपाल, छत्तीसगड, रायपूर येथून कामाच्या शोधात आलेला मजूर वर्ग राहत असतो. या वस्तीतील लहान मुलांचे अद्याप लसीकरण झाले नाही. या वस्तीत अथवा जवळपास एकही अंगणवाडी नसल्यामुळे येथील लहान मुलांचे वजन, वय, आरोग्याविषयी कसलीच माहिती नसल्याने आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका इथे येत नाहीत. त्यामुळं येथील लहान मुले दुर्लक्षित आहेत. आजारपण आलेच तर घरगुती उपायांवरच अवलंबून राहावे लागते, कारण खाजगी इस्पितळात किंवा डॉक्टरकडे जाण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसा पैसा नसतो. या वस्तीमध्ये सिकलसेल सारख्या आजाराने विळखा घातला असून त्याचे पेशंट प्रामुख्याने 11 ते 14 वर्ष वयोगटातील दिसून येतात. प्रत्येक कुटुंबात कुटुंब संख्या जास्त आणि त्या मानाने राहायला जागा कमी पडत असल्याने घरातील सदस्य मुलगा मग लग्नानंतर दुसरी झोपडी बांधून आपले बस्तान दुसरीकडे मांडतो. यामुळेही येथे झोपडपट्ट्यांचा झपाट्याने विस्तार होताना दिसून येत आहे. येथील लोकांमध्ये जनजागृतीचा अभाव दिसून येत असल्यामुळे कमी वयातच मुला-मुलींचे लग्न होताना सुद्धा दिसून येतात.
मॅडम, तुम्ही इथे ज्या उद्देशाने इकडे आला आहात, तर काय उद्देश काय होता आणि काय इकडे समस्या तुम्हाला दिसतात?
मॅडम, आम्ही इथे एक आमच्या शासनाच्या एक योजनेबद्दल आम्ही ते गृहभेट द्यासाठी आलेलो होतो. त्यांचं शंकर अर्जुन उईके यांचं असं नाव आहे. दोन व्यक्तीचे विहिरीत पडून शॉक लागून त्यांची मृत्यू झाला. त्या संदर्भात आम्ही गृहभेट दिली आणि त्या गृहभेटी दरम्यान त्यांना काही लाभाची योजना आम्ही त्यांना लाभ देण्यासाठी आम्ही इथे आलो, परंतु त्यांच्याकडे काही कागदपत्रे नव्हते, नसल्यामुळे आम्ही त्यांना लाभ देऊ शकलो नाही.
पण कुठल्या प्रकारची कागदपत्र असतात?
त्यांच्याकडे जातीचे प्रमाणपत्र, काही कास्ट लिव्हिंग सर्टिफिकेट याच्या अभावी आपण त्यांना लाभ देऊ शकत नाही आहे. त्या लाभासाठी आम्ही त्यांना मागणी केली, पण ते म्हणतात की आम्हाला अशा प्रकारचे कागदपत्र त्यांच्याकडे उपलब्धच नाही आहे.
शासनाच्या योजना न मिळू शकल्याने मग ते आर्थिक आधार मिळवण्यासाठी धर्मांतराचा मार्ग स्वीकारताना दिसून येतात. या वस्तीतील बहुतांश आदिवासी लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे. बहुतेक लोकांकडे रेशन कार्ड सुद्धा नाही. 90 ते 100 लोकांकडेच केशरी कार्ड असल्याची रेशन दुकानदारांकडे नोंद आहे. नवीन कुटुंबाकडे रेशन कार्ड नसल्याने त्यांना सरकारी धान्य मिळवता येत नाही. काही कार्डधारकांना तर अद्यापही धान्य मिळाले.
पूनम अमन मरकाम.
मरकाम.
हाँ.
कितने साल के हो आप?
20 के.
20 साल हो गए.
हाँ.
अच्छा, तो क्या काम करते थे आपके हस्बैंड?
वो झाड़ कटे, कुआं साफ करने, गड्ढे नाली.
में कौन कौन है फिर?
सास है और दो लड़के हैं, एक ये लड़की और एक मैं, 5 परिवार है.
5 जन का परिवार है.
हाँ.
तो घर में कमाने वाला कौन है फिर अभी?
अब कोई नहीं, वही कमाता था.
ही वस्ती शहराच्या दाट भागात आहे. ही वस्ती जशी सोयीसुविधांपासून वंचित आहे तशी शिक्षणाच्या दृष्टीनेही मागे आहे. या झोपडपट्टीतील लोकांना शिक्षणाविषयी गोडी नाही, अनास्था दिसून येते. आतापर्यंत जे मुलं मुली किमान 10वीपर्यंत तरी शिकलेले आहेत त्यांना वाचता सुद्धा येत नाही, लिहिणं तर दूरचीच गोष्ट. ही मोठी शोकांतिका आहे.
शंकर उइके है मेरा नाम.
कितने साल के हो आप?
मैं 22 साल की.
कितने साल हो गए बस्ती में?
40 साल हो गए.
अच्छा, आपकी शादी हुए कितने साल हो गए?
10 साल हो गए हाँ.
शादी को. कितने बच्चे हैं आपके?
मेरा 2 बच्चे हैं, एक लड़का है और एक लड़की.
अच्छा, और आपके हस्बैंड क्या करते थे?
काम करते थे, झाड़ वाड़ कुआ हुआ साफ करने के लिए गए थे, तो उसमें तो करंट लग गए तो उनका ये हो गया.
घर में कौन कौन है?
एक बुढ़ा है और एक सास, मेरी सास है और 2 बच्चे हैं और वो मेरे जेठ के 2 बच्चे हैं, तो उसको भी पालते हैं हम.
हाँ. आप ही पालते हो? तो अभी तो जैसे गए आपके पति, तो कौन पालता है उनको?
हाँ. हाँ, वो आते हैं कोई कोई मदद करने के लिए. सर आए थे सुशाल सर, उसमें देते हैं महीने भर का अनाज पानी.
अच्छा, तो स्कूल पढ़े?
हाँ, स्कूल में जाते हैं, ये लड़का वो लड़की हाँ, ये छोटी है तो ये नहीं जाते.
सब स्कूल में है. तो इनका खर्चा कैसे होता है फिर? स्कूल का खर्चा वगैरह कैसे निकालते?
नहीं, सरकारी स्कूल है वो.
उन्होंने कुछ मुआवजा नहीं दिया क्या?
कुछ भी नहीं दिया, एक रुपया नहीं दिया.
कुछ भी नहीं दिया?
कलेक्टर घुमाता है नहीं.
कलेक्टर के पास भी गए थे, 3-4 बार हो गए, उधार मांग मांग के जाते हैं, किराया पकड़.
तो कलेक्टर भी मदद नहीं करता.
आपकी बात हुई कलेक्टर से?
हाँ, हुई.
हाँ, हुई थी ना, भेज दूंगा बोला 3 दिन का बाद, और अभी तक नहीं भेजे. 4-5 लगा देना, करेंगे काम. बच्चे का भविष्य बनाना है, पढ़ेंगे, पढ़ाएंगे.
तो अभी आपकी जिम्मेदारी है, पूरा परिवार है, 5-6 लोग हैं.
हाँ। 7 जन है पूरा मिला के. पुरता नहीं, महीने का चावल नहीं
अच्छा, तो 7 लोगों की जिम्मेदारी आपके ऊपर है और आपको आपके हाथ पे कुछ काम धंधा
कुछ नहीं है. कुछ काम मिलता तो जॉब की करती है.
और अभी अब
कुछ देखता तो दुकान वकान लगाती, बेचती, बच्चों को पढ़ाती, अच्छा अच्छा स्कूल में भेजती. तो वो कलेक्टर अभी तक मदद नहीं करता.
या झोपडपट्टीतील महिलांचे बाळंतपण हे घरीच होत असल्याने बाळाचा जन्मदाखला मिळत नाही आणि मग जन्मदाखलाच नाही तर पुढील कागदपत्र तयार करणे अवघड काम होऊन बसते. त्यामुळे या लोकांना शासकीय योजनांचाही लाभ घेता येत नाही. या झोपडपट्टीतील बोटावर मोजण्या इतक्याच लोकांकडे आधार कार्डवर इतर कागदपत्रे आहेत. त्यामुळे वस्तीतील बऱ्याच लोकांना त्यांचे वयसुद्धा माहीत नाही.
मेरा नाम तूफान उइके.
और कब से आप यहाँ पे काम कर रहे हो? कितने साल हो गए आपको यहाँ पे रह रह के?
30-40 साल हो गए मैडम. कुछ नहीं हुआ, कहीं आए कहीं गए, कुछ काम ही नहीं हो रहा है. आपका सामने तो दिखता है कि देखो कैसे झोपड़पट्टी में रहते हैं, पानी में घुस जाता है हमारा.
हाँ हाँ
सांप बिच्छू दुनिया भर का आते हैं, तो डॉक्टर ना फाक्टर ना कुछ नहीं. बराबर स्कूल भी नहीं, स्कूल पढ़ाते हैं तो एक क्लास भी नहीं आता, 8वीं 9वीं का क्लास देते हैं, बच्चों को पूछते तो कुछ आता ही नहीं, काकू भी नहीं आता, कुछ भी ऐसा काम है हमारा. बस्ती में कुछ पट्टे वट्टे करवाओ.
यहाँ कितने लोग हैं वैसे बस्ती में? घर कितने हैं?
घर तो 200 के ऊपर ही है.
कितने लोग हैं होंगे?
ये 2,500-3 हजार लोग हैं, बाल बच्चे लेके पूरा 2,500-3 हजार है.
अच्छा.
तो कोई करते भी नहीं, किसको बोलेंगे बदनाम, किसका नाम लेंगे, कोई तो करता नहीं. आंखों देखी देखो, कुछ भी रोड नहीं है ना, कुछ घर नहीं है ना, संडास ना, कुछ नहीं.
अच्छा, तो ये फिर आपके यहाँ नगर सेवक भी है ऐसा सुना है मैंने. कितने नगर सेवक है, कुछ नाम बताएंगे आप?
4 नगर सेवक हैं वो. तो दक्षिण में है तो कोई करते नहीं.
किसी का नाम, एक आधे का नाम बता सकोगे आप?
हाँ, ये है ना अपना सोन कुसरे हैं और ये अपना अमोल भाई का अपना अरविंद ठाकरे कभी भी है. और वो क्या नाम है,
कब आते हैं ये लोग फिर वैसे?
ये कभी कभी आते हैं, नहीं तो आते भी नहीं.
आके फिर क्या करते हैं?
कुछ क्या किए हैं, कुछ तो करते नहीं है, जो है वही थोड़ा धुआं वुआं डाल देते हैं बस. गाड़ी का.
बाकी आप कभी समस्या लेकर गए उनके पास?
क्या समस्या, कई बार लेके गया, कोई तो होता ही नहीं, अभी तक तो कुछ हुआ ही नहीं.
अभी तक कुछ हुआ नहीं.
हुआ ही नहीं.
अच्छा, तो अभी आपकी डिमांड क्या है?
डिमांड क्या है, घर वुर हमारा बना के दो, पट्टे वट्टे टैक्स वैक्स घला लगा के देखो, हमारा घर द्वार बना दो।
और जैसे अभी वो समाज कल्याण अधिकारी जो बोल रहे थे कि उनके पास डॉक्यूमेंट्स नहीं, तो आप डॉक्यूमेंट्स के लिए क्या करना चाह रहे हो अभी, मतलब क्या करोगे?
डॉक्यूमेंट तो हमारा पास कोई जाति प्रमाण पत्र का सर्टिफिकेट मांग रहा, हमारा पास कुछ नहीं, निराधार मांग रहा है, सभी कुछ भी नहीं है।
ये भी किसी राजनेता के पास या किसी ऐसे बड़े लोगों के पास गए कि आपको ये डॉक्यूमेंट्स की ज़रूरत है, तो उसके लिए कुछ किसी ने पहल करनी चाहिए, ऐसे आपको लगता है?
गया था अपना आदिवासी कल्याण में, तो वो भी हो वो बोले, गिरजा मैडम था, कुरमते सर था, तो बोला देखो सर अपना समाज होने के बाद तुम नहीं कर रहे और कौन करेगा, हो हो आस्थाना देते हैं।
कब गए थे आप?
बहुत बार गए, 50 एक बार गया मैडम, जा जा के।
अभी इस साल भी गए?
हाँ, इस साल गया और हर ये 15 दिन में गया था वो।
अच्छा,
15 महीना में जाता हूँ, कोई सुनता नहीं तो क्या जाऊँगा, बोर हो गया मैं जा जा।
15/5/1996 तब बनाए थे आपने ये। इसके ओरिजिनल कागजात कहाँ है फिर?
हो
ऐसा ही दिया है, कितने सीखे
ओरिजिनल किसके पास है इसके फिर?
है, कोई घूम गया, किसी के पास है, किसी के पास नहीं।
अच्छा, तो ये आपके पास कितने लोगों के, 6, 7, 8 लोगों के दिख रहे हैं इसमें, और बाकी लोगों के फिर?
या कोई ख़राब हो गया, कोई तो
हाँ,
एक दिन बचाया, वो सबको
मैंने बचाया हूँ, झरक मार के रखा हूँ इसको, कहीं काम आएगा करके।
अच्छा, ये 14 चिट्ठी बयाना है, उसमें दिया हुआ है। सरकार पारडी में आ रहा था उस टाइम, है ना? ये चिखली है, मौजा चिखली।
ये मुझे चिखली है पूर
700 रुपये कुछ दे रहे थे आप उस टाइम,
महीना 300 था, कोई 7,000 दिया है, कोई 5,000 दिया है, कोई 2,000, ऐसे किस्ती में 300 का महीना था ना।
300 रुपये महीना। अच्छा, तो ये आपके जैसे ही एक लिख के दिया हुआ है हर महीने का, कितने दिए, हाँ कितने दिए कितने नहीं है, ये वाला।
हाँ, उन लोग ने, हाँ हाँ, हम लोग ने दिए, उसका बिल है ये।
अच्छा, बिल, अच्छा ये बिल, ये 14 चिट्ठी लिहून देणार, और इसमें एक है साक्षीदार, एक ही का नाम है।
घर घर पे शौचालय हो जाता तो अच्छा हो जाता है।
हाँ, आप क्या काम करते हो वैसे?
वो मैं तो मट्टी हाँ मजदूरी करता हूँ।
मट्टी मजदूर हो, मजदूर।
शौचालय तो अच्छा हो जाएगा।
अभी क्या दिक्कतें हैं आपको फिर? कितना दूर पड़ता है आपके रूम से, आपके घर
घर रूम
यहाँ से कम से कम 2 किलोमीटर है।
से?
500 किलो, 500 फीट है, 500-600 फीट।
हाँ, 500-600 फीट है, दूर है।
बच्चे बुढ़ी बाढ़ी हगेंगे तो कहाँ हगेंगे, उसको कौन लेके
हाँ, शौचालय का सुविधा होना, पानी का, रोड का सब होना।
रूम सब।
या झोपडपट्टीचा इतिहास बघता ही झोपडपट्टी एका बिल्डरच्या जागेवर अतिक्रमित आहे. या झोपडपट्टीतील लोक पूर्वी वंजारी नगरातील पोलीस क्वार्टरमध्ये राहायचे. काही वर्षानंतर प्रशासनाने ही जागा या लोकांना खाली करायला लावली. त्यामुळे या मजूर वर्गावर भटकंतीची वेळ आली.
जागेच्या शोधात असलेल्या या लोकांना सिद्धेश्वर नगरातील ही रिकामी जागा दिसली. प्रशासनाची पडीक जागा समजून या लोकांनी त्यावर झोपड्या थाटल्या. त्यामुळे ही जागा ज्या झाडे नामक बिल्डरची आहे त्यांनी या लोकांना विरोध दर्शवत जागा खाली करण्यास सांगितले. मात्र या समुदायाने ही जागा रिकामी केली नाही. त्यांनी याला पुरजोर विरोध केला. त्यामुळे बिल्डरने मध्यस्थी मार्ग काढत ती जागा त्यांना लीजवर दिली. वस्तीतील लोकांनी मिळून दर महिन्याला 3-4 हजार रुपये त्यांना द्यायचे असे ठरले.
चला जाता है लाइट, हाँ, लाइट भी चला जाता है, अंधेर में सोते हैं, बिच्छू और ये सांप घुसते हैं अंदर में।
बस्ती में भी लाइट
कैसा हो गया मेरा मकान, इधर फट गए उधर फट गए, मकान के लिए भी पैसा नहीं।
ऊपर से ली है,
उसके पास है बेटी, वो मकान वो किया है, हमारे पैसे है तो क्या किसी का नहीं है, किसी का नहीं है। वैसा सोचता हूँ क्या करूँगा मैं, ऐसा चिक्कल में रहता हूँ मैं, क्या करूँगा। देख मेरा मकान कुछ भी नहीं है, मेरा मकान में इधर फट गया है उधर फट गया है, हवा में उड़ जाता है, हवा में उड़ जाता है, कुछ भी नहीं है गरीब का। इधर घुसता है अंदर, मेरा ऑपरेशन बड़ा है उसका।
हाँ बैठो बैठो बैठो, आप बैठो.
खाना पीने के लिए तंगी चलता, काम भी नहीं जाता.
हाँ. अच्छा, काम वगैरह नहीं मिल रहे आपको?
नहीं, करता है अभी कहाँ जाएगा।
कौन सा काम करते थे आप?
वो मट्टी गोटे का करता था.
मट्टी गोटे का. काय का ऑपरेशन हुआ फिर?
ये इसका इधर का हुआ.
क्या?
8-15 8 एक दिन हो गया.
अच्छा, मेडिकल में हुआ था. तो रोजी रोटी अभी कौन कमा रहा है?
कोई नहीं देता, लड़का भी तो अलग अलग हो गया, शादीशुदा हो गया.
अच्छा.
मैं और बुढ़ा हूँ और एक बच्चा आया है गोपाल से.
ये कौन है ये सब?
मेरा लड़की है वो.
अच्छा, और वो अंदर है?
लड़की है गोपाल से आई है.
मेहमान है अभी.
ये रायपुर से आई है.
अच्छा.
मेहमान है.
अच्छा, तो फिर कमाने वाला कोई नहीं, तो फिर आपका गुजारा कैसे चलता है? गुजारा कैसे चलता है आपका?
क्या करूँगा, वैसा ही खा वैसा ही बैठते हैं, कुछ नहीं. कोई लड़का गिड़का देता है 10-5 खाते हैं.
अच्छा, तो आप काम नहीं करते हो?
नहीं जाता मैं भी ये काम को, मेरा भी हाथ पैर दर्द देता है बहुत.
कौन सा काम करते
बहुत साल हो गए काम ही नहीं जाता, ऐसा दर्द देता है.
अच्छा, तो आपके पास आधार कार्ड वगैरह ऐसा कुछ नहीं है?
वो नहीं जाती जाता. सब
सब है.
सब है हमारा.
तो राशन कार्ड वगैरह, राशन तो मिलता होगा?
हाँ,
तो बाकी ये कहाँ से?
पानी आता है, ये देख, इसमें पूरा झुग्गी सब घुस जाता है.
बारिश का पानी या इसका भी है? संडास बाथरूम?
बाथरूम नहीं है बेटी, वो नहाते हैं, क्या करेंगे.
नहाना वगैरह बाहर ही है आपका?
हाँ, वही नहाते हैं, वो चिक्कल में.
अरे
जाते हैं दीवार
अच्छा, कहाँ तक आता है?
यहाँ तक आता है, पूरा इतना तक।
अच्छा, पूरा अंदर भी घुसता होगा ना?
अंदर भी घुस जाता है ना।
अच्छा, आप कहाँ के हो प्रॉपर?
हम रायपुर जिला वाला ही नहीं है।
अच्छा, कितने साल हो गए यहाँ पे?
हो गए 30-40 एक साल हो गए।
30-40 साल से हो यहाँ पे?
आपला समन्वयक राजेंद्र अवधूत, समाज कल्याण विभागाअंतर्गत या ठिकाणी आलेला आहे. काही महिन्यापूर्वी या विभागात म्हणजे या एरियातील वस्तीतील दोन पुरुष एका घरी काम करताना विहिरीमध्ये मरण पावले आणि ते अनुसूचित जाती जमाती याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यामुळे त्यांना जे आवश्यक कागदपत्र पाहिजे असते ते आम्ही घेण्यासाठी त्यांच्याच घरी गृह भेट दिलेली आहे. गृहभेटीमध्ये असं लक्षात येतं की त्यांच्याकडे आवश्यक असणारी कागदपत्र मिळू शकत नाहीत. त्यांच्या सांगण्यानुसार असं लक्षात येतं की हे खूप वर्षापासून इथे राहत आहे, तरी हे आदिवासी गोंड या प्रवर्गात येतात. तरी संबंधित विभागाने जर लक्ष दिलं तर त्यांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांना आवश्यक असणारे जेही कागदपत्र असतील ते त्या त्या विभागाकडून मिळू शकेल, की जेणेकरून अशा कुठल्या अडचणी आल्या, विशिष्ट वेळेला पुरुष मरतं किंवा कोणी मरतं आणि त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्रेच महत्त्वाची असतात, ती कागदपत्रेच मिळाली नाही तर त्या योजनेचा लाभ त्यांना प्रॉपर पद्धतीने देता येत नाही. त्याच्याकरता कमवता व्यक्ती मरण पावलेला आहे. आर्थिक दृष्टीने समाज कल्याण मदत करतो, परंतु आवश्यक कागदपत्रे न राहिल्यामुळे त्यांना मिळणारे आर्थिक लाभ जो आहे त्याला उशीर होऊ शकतो. संबंधित विभागाने जर योग्य प्रकारे कारवाई केली तर ह्या समस्या लवकरात लवकर सोडवता येईल.
म्हणजे तुमच्या म्हणण्याचा अर्थ सर की यांची कागदपत्र बनू शकतात जरी यांच्याकडे काही नसलं तर.
हां, नाही, ॲक्च्युअल प्रत्येक विभागाचं वेगवेगळं काम असतं, कारण का जात प्रमाणपत्र म्हटलं तर त्यांना 1960चा पुरावा किंवा वर्षानुसार त्यांना पुरावा पाहिजे असतं, तो त्यांच्याकडे उपलब्ध आहे की नाही, कारण कागदपत्र उपलब्ध नसेल तर आवश्यक कागदपत्र बनणं कठीण जातं.
हं, हं, हं. कठीण जातं.
ते त्या विभागाचं काम असतं, परंतु त्या विभागाने एखादी कॅम्पच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून एखादी कॅम्प ठेवला,
हं, हं,
जसं आपण एखाद्या एरियात जाऊन विचारतो की तो कोणत्या जातीचा आहे, तर तसा पुरावा जर मिळाला की हा व्यक्ती ह्या ह्या जातीचा आहे असं कोणत्या माध्यमातून सांगितलं जातं प्रतिष्ठित व्यक्तीकडून, तर त्याचा आधार घेऊन पण आपण त्यांना कास्ट सर्टिफिकेट देऊ शकतो.
हं, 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 हां,
थोडक्यात ज्या ज्या गोष्टी ज्या मिळूच शकत नाही आणि त्याच्यामुळे ते वंचित राहू शकतं, हा त्यांना मिळण्यासाठी जर शासन वेगवेगळ्या स्कीम लाभवू शकतं, जसं शिबिरं असेल किंवा कलेक्टर सरांच्या माध्यमातून काही योजना असेल तर त्याच्या माध्यमातून त्यांना ते मिळू शकतं.
हं, हं, हं. मिळू शकतो.
या वस्तीतील पुरुष वर्ग हा मोलमजुरीची कामं करतो, जसे खड्डे खोदणे, झाडं कापणे, विहिरीतील गाळ काढणे वगैरे. पुरुषांना याचा मोबदला म्हणून 300 ते 400 रुपये रोजी मिळत असते. हे काम रोजच हाताला मिळेल असे नाही, त्यामुळे यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आ वासून उभा असतो.
या वस्तीतील काही महिला घरखर्चाला हातभार लावण्यासाठी झाडू पोछा, धुनी भांडी किंवा कॅटरिंगच्या कामाला जातात. यापैकी जास्त प्रमाणात महिलांचा कॅटरिंगच्या कामाकडे ओढा असतो, कारण पैशासोबत जेवणसुद्धा मिळते. 14-15 वर्षाच्या मुलींनाही या कामाकडे ओढला जात आहे. त्यात जे गैरप्रकार होतात त्यामुळे या मुलींवर कामामुळे कमी वयातच गरोदरपण लादल्या जात आहे. या वस्तीत कुमारी मातेचे प्रमाण वाढताना दिसून येते हे याच कारणामुळे. हे रेकॉर्डला नसले तरी ऑफ रेकॉर्ड ही संख्या मोठी असल्याचे निदर्शनात येते. या गोष्टीचा या वस्तीतील पालकांवर काही एक परिणाम होताना दिसून येत नाही.